धरण लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या मागणीवरून अकोले तालुक्यातील निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्यातून मोठ्या दाबाने आवर्तनाचे पाणी सोडले आहे. सदर कालव्यातून मोठ्या प्रमाणात होणाऱ्या पाण्याच्या गळतीमुळे अकोले तालुक्यातील कळस खुर्द येथील आदिवासी समाजाच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आणि घरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरले आहे. मात्र जलसंपदा विभागाचे याकडे साफ दुर्लक्ष असून तातडीने सदर पाण्याची समस्या सोडवावी, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा आदिवासी समाज बांधवांनी दिला आहे. गेले एक महिन्यापासून निळवंडे धरणाच्या डाव्या कालव्याद्वारे पूर्व भागातील शेतकऱ्यांसाठी पाणी सोडण्यात आले आहे. कालव्यातून होणाऱ्या पाण्याच्या गळतीमुळे कालवा परिसरातील जमिनीचे पृष्ठभाग उपळून गेले आहेत. शेतांमध्ये उभी पिके पाण्यात बुडाली आहेत. अनेक शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त झाली असून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतीबरोबरच आदिवासी समाजाच्या घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे त्यांचे जीवन विस्कळीत झाले आहे. घरातून पाणी बाहेर काढण्यासाठी लोक जीवाचे रान करत आहेत. स्वयंपाक करायची आणि झोपायची सोय उरली नाही. काही घरांच्या भिंतींना चिरा गेल्या असून कधीही घर कोसळण्याची भीती या ठिकाणी राहणाऱ्यांनी व्यक्त केली आहे. लोक भयभीत झाले आहेत. रात्री घरात झोपावे की नाही असा प्रश्न त्यांना सतावत आहे. कधी घर पडेल आणि आपण आणि आपण आपली कुटुंबीय ढिगाऱ्याखाली गाडले जाऊ याचीच चिंता त्यांना सतावत आहे. बाहेर झोपायचे तर पाऊस आहे. संडासच्या टाक्या पाण्यामुळे भरल्या आहेत. वाघाच्या भीतीने शौचाला जायचे कसे? शेतात पण पाणी आणि घरात पण पाणी. आम्ही मरण यातना भोगत आहोत अशी कैफियत स्थानिक आदिवासी बांधवांनी मांडली. पाण्यामुळे होणाऱ्या त्रासामुळे त्यांची जगण्याची आशाच हरवत चालली आहे. सरकार आणि प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप न केल्यास येथील लोकांचे जीवन आणखी बिकट होऊन जाण्याची भीती या ठिकाणी राहणाऱ्यांनी व्यक्त केली आहे. जलसंपदा विभाग व स्थानिक प्रशासनाने परिस्थितीचा आढावा घेऊन तातडीने उपाययोजना करण्याची आवश्यकता यावेळी आदिवासी बांधवांनी व्यक्त केली आहे. पाणी व्यवस्थापन योग्यरित्या केले नसल्यामुळे आणि लोकांच्या समस्या दुर्लक्षित केल्यामुळे सदर पाण्याचे संकट ओढावले आहे. स्थानिक नुकसानग्रस्त शेतकरी आणि आदिवासी समाज आता प्रशासनाकडून तातडीची मदत मिळेल या आशेवर जगत आहे. शेतकऱ्यांना सुरू असलेला पाण्याचा त्रास तातडीने दूर होऊन झालेल्या नुकसानीची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी लक्ष्मण तेलम, गुलाब तेलम, चंद्रकला तेलम, प्रशांत तेलम, अनिता डोके, भाऊसाहेब डोके, केरू डोके, उल्हास तेलम, राघू तेलम, राहुल तेलम, नवनाथ डोके, अजित कडाळे, सचिन तेलम, बाळू तेलम, बाळासाहेब डोके, प्रकाश गिरे, रामनाथ गिरे, योगेश मेंगाळ, विठ्ठल गिरे, ठमा गिरे, जनाबाई आगविले, साहेबराव आगविले, सुखदेव पथवे, मधुकर पथवे, विलास पथवे, शिवाजी मेंगाळ यांनी केले आहे.
निघा तर चुलही पेटत नाही, काय नाही. कसं राहायचं आम्ही? पुरं पोरं घेऊन कुठं जायचं आम्ही? भीतीला चिर गेली.
पडायला झाले घर आमचे.
कळस खुर्द रहिवासी असून माझे नाव अ, प्रशांत लक्ष्मण तेलम.
कळस खुर्द केलं मग
या ठिकाणी अतिशय अ, पाणी उपा उपाळलं असून आम्हाला अ, झोपाय सुद्धा जागा नाही आणि चालायला सुद्धा असं वे- विचित्र वाटतंय आणि घर पूर्ण उपाळून गेले सगळे पार.
मातीचं घर आहे, कधी पडल कधी पडल
मातीचं घर असून सगळ्या पार झोपायला सुद्धा जागा नाही राहिली.
हे कधी पडल त्याचं काय आम्हाला सांगता येत नाही.
हे हे मातीचे घर असतात ते कधी पडतील सांगताच येत नाही.
तेव्हा शासनाने दखल घ्यावा.
त्यामुळे शासनाने दखल घ्यावा आणि त्याच्यावर काही निर्णय घ्यावा हीच अ, विनंती.
इथं कळस खुर्द तेलमोस्ती डावा कालवा शेतीचं निळवंड निळवंड्याचं शेतीचं रोटेशन सोडलेलं आहे. इथं आम्ही आदिवासी वसते, घरातून पाणी निघाले, संडासच्या टाक्या सुद्धा लोकळून गेलेले आहे. आमचं पूर्ण बाजरीचं पीक, सोयाबीनचं पीक पाण्याखाली आहे आज आणि घराच्या पायातून सुद्धा पाणी निघालेलं आहे. मातीच्या भिंती आहे ते बिजट झालेले आहे. आमचं जवळजवळ सव्वीस एक माणसांचं कुटुंब आहे आणि आदिवासी समाजाचे आहे. जेवण करायला सुद्धा जागा नाही, स्वयंपाक करायला सुद्धा नाही, झोपायला सुद्धा जागा नाही आम्हाला. याची शासनाने दखल घ्यावा एवढी नम्रतेची विनंती करतो.
कळस खुर्द लोक, आम्ही गरीब लोक आहे. आमच्या चुलीतून पाणी गेलं. आम्ही स्वयंपाक कसा करायचा, झोपायचं कसं, जेवण कसे करायचे? घर घर पडतील आमच्या, भीती गेल्या तो भिजून हार झाल्या, भीती भिजून गेल्या, पडाय आल्या. आमची पोरं सोरं लहान लहान दडपली आश्चर्याची मध्ये, मग काय करायचं? आम्हाला इकडे झोपायला जागा ना, शेतातूनही पाणी, सारं पाणीच, सारं दार पुढून पाणी, सारं घरातून पाणी. कसं राहायचं आम्ही पोरं सोरं घेऊन? सरपंच चुलीत पेटत नाही, स्वयंपाक होत नाही, चुलीत पेटते ना, चुलीने पाणी निघालंय.
Bureau report, Bhausaheb Waghchaure, Akole.